राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव एवढ्याच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामधील सोयाबीनचे बाजारभाव पाच हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दरही पाच हजार तीनशे रुपयेपर्यंत मिळालेला आहे आणि सर्व संदर्भ पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव बीड येथे जास्तीत दर आहे पाच हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्व संदर्भ पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे च पाचोरा जळगाव येथे अवकालेले शंभर क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्व संदर्भ चार हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे रिसोड वाशिम येथे अवकालेले सतराशे नव्वद क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे लोहा नांदेड येथे अवकालेले बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढ पुढील बाजार समिती तुळजापूर छत्रपती संभाजी धाराशिव येथे जास्तीत दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा पुढे आहे मानोरा बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे राहता बाजार समिती अवकालेले सात क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे सहासष्ट रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा पुढे आहे सोलापूर बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा पुढे आहे नागपूर बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कोपरगाव अहिल्यानगर येथे जास्तीत दर पाच हजार तीनशे त्रेपन्न रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर बुलढाणा येथे अवकालेले सहाशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जाते.